S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्यातील गणेशोत्सवाचं खास वैशिष्ट्य म्हणजे मालपाणी उद्योग समूहाची विसर्जन मिरवणूक. तालुक्यातील खेड्यापाड्यांपासून ते शहरातील भक्तगण दरवर्षी या मिरवणुकीची आतुरतेनं वाट पाहत असतात. मात्र काही कारणास्तव गेली अकरा वर्षांपासून ही परंपरा खंडित झाली होती. तर यावर्षी पुन्हा एकदा त्या परंपरेला नवं वैभव प्राप्त झालंय. आज दोन सप्टेंबरला सकाळी साडेदहा वाजता मालपाणी लॉन्स येथे मालपाणी परिवाराच्या वतीनं श्रींची आरती झाली. भाविकांच्या घोषणाबाजीनं आणि ढोल ताशांच्या गजरात गणरायाची आरती झाली आणि तिथूनच मिरवणुकीच्या सोहळ्याला सुरुवात झाली. ही मिरवणूक मालपाणी लॉन्स, कॉलेज रोड, संगमनेर येथून सुटून महामार्ग, बसस्थानक, नवघर गल्ली, गवंडीपुरा मार्गे मुख्य रस्त्यानं मालपाणी विद्यालय येथे विसर्जित झाले. शहराच्या प्रमुख रस्त्यावरून मार्गक्रमण करताना हजारो भाविकांनी दर्शन घेतलं. या मिरवणुकीत तब्बल बावीस सामाजिक आणि धार्मिक देखावे साकारले गेले. प्रत्येक देखावा आपली वेगळी ओळख निर्माण करून देत होता. ध्रुव ढोल ताशा पथक, झांजरी नृत्य, रामाजी की निकली सवारी, फ्युजन लेझिम, बांबू डान्स, पायथा ॲक्रोबॅट्स, साई पालखी, आदिवासी कांबळ नृत्य, मावळा डान्स, दांडिया, पर्यावरण संदेश, झुंबा डान्स, जय महाराष्ट्र, ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी, माऊली माऊली नृत्य, शंकरा शंकरा महादेव देखावा, गणेशरथ, गणेश मूर्ती आणि स्वच्छता ट्रॉली असे विविध आकर्षक देखावे यात समाविष्ट होते. या सर्व देखाव्यांच्या माध्यमातून अनेक कलाकारांनी यात सहभाग घेतला. त्यांनी आपल्या कलेनं वातावरण मंत्रमुग्ध केलं. तालुक्यातून आलेल्या भाविकांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभं राहून गणपतीचं दर्शन घेतलं. फुलांची उधळण, घोषणाबाजी, टाळ आणि ढोलाच्या गजरानं मिरवणुकीचा प्रत्येक टप्पा उत्साहवर्धक ठरला.
गणपती बाप्पा मोरया. आज अकरा वर्षाच्या खंडित परंपरेत आणि अशा मालपाणी उद्योग समूहाच्या गणरायाच्या विसर्जनाची भव्य दिव्य अशी मिरवणूक, तिच्या परंपरेला साजेशी अशी मिरवणूक पुन्हा एकदा निघालेली आहे. या मिरवणुकीमध्ये जवळजवळ बावीस पथकं आहेत आणि मालपाणी उद्योग समूहाच्या विविध उपक्रमांमध्ये सहभागी असलेल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून, विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, कामगारांच्या माध्यमातून, स्टाफच्या माध्यमातून या मिरवणुकीचं आयोजन संयोजन केलं जातं. आणि हे सर्व लोक आपापली कला संगमनेरच्या महामार्गावर प्रदर्शित करत अतिशय उत्साहानं वाजत गाजत गणरायाला निरोप देतात आणि या निरोपाच्या मिरवणुकीचं भव्य असं स्वागत संगमनेरकर मंडळी नेहमीच करत असतात. आणि यावर्षी अकरा वर्षांच्या खंड खंड खंडानंतर, कारण मालपाणी उद्योग समूह आणि राजस्थान युवक मंडळ यांच्या माध्यमातून आपल्याकडे संगमनेर फेस्टिवल सुरू झाला तेव्हापासून ही मिरवणूक थांबलेली होती, परंतु लोकांच्या आग्रहास्तव पुन्हा एकदा ही मिरवणूक आज सुरू झालेली आहे आणि आजही अतिशय भव्य दिव्य अशी मिरवणूक निघालेली आहे. त्याचं संगमनेरकर अतिशय उत्साहानं स्वागत करतायत. त्या सगळ्या संगमनेरकरांना धन्यवाद.
दीर्घकाळानंतर पुन्हा पारंपरिक थाटामध्ये निघालेल्या या मिरवणुकीनं संगमनेरकरांची मनं जिंकली आहेत. मालपाणी उद्योग समूहाच्या वतीनं गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीचं आयोजन हे संगमनेरच्या सांस्कृतिक परंपरेचं अधोरेखन आहे. अकरा वर्षांच्या खंडानंतर पुन्हा झालेल्या या मिरवणुकीमध्ये शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. तर भाविकांनी मालपाणी परिवाराचे मनपूर्वक आभार मानलेत. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
या उपकाराच्या बंधनातून मला सुटू दे. तुझ्याच स्वरूपात एक रूप होऊ दे. ही नाव आता पहिलं तरी घे. माऊली, तुझ्या चरणी मला जागा दे, जागा दे, जागा दे.
नंदादीपाच्या प्रकाशात पांडुरंगाच्या सगुण मूर्तीवरचं एक सुगंधित फूल ज्ञानेश्वरांच्या मस्तकावर पडलं. अनुज्ञा मिळाली.
ज्ञानदेवा, तुम्ही आम्हाला सोडून जाणार? नामदेवा, तुम्हा साऱ्यांचं माझ्यावरचं प्रेम हाच माझ्या जीवनातला अनमोल ठेवा आहे. मानवतेचा हा ठेवा मी माझ्या सगुण समाधीत चिरंतन जपून ठेवेन.
भगतसिंग हिंदू तरुण मित्र मंडळ मानाचा आठवा गणपती. सर्व कलाकारांचे, पाहुण्यांचे सहर्ष स्वागत. भगतसिंग हिंदू तरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय योगेश माने, त्यांना पाण्याची व्यवस्था करायची. वा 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 वा, खूपच सुंदर. वा वा वा. कलाकार कलाकार मंडळी, गणपती परिवारातील सुंदर असं आयोजन केलेलं आहे. वारसा वापरत आहे. आपली संस्कृती जपलेली आहे, आपली परंपरा जपलेली आहे, आपली वारसा पुढे नेत आहे सर्व बांधव. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर असं नियोजन, शिस्तबद्ध पद्धतीने काढलेली अतिशय सुंदर अशी मिरवणूक. सर्व लोकांनी या मिरवणुकीला.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.